अकोला शेगाव मार्गावरील निमकरदा येथील खराब रस्त्यामुळे पुन्हा एक अपघात घडला. कापसाने भरलेली ट्रॉली पलटी होऊन ड्रायव्हर जखमी झाला. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ रस्ता दुरुस्तीची मागणी केली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अकोला शेगाव मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांसाठी निमकरदा परिसर आता धोक्याचा ठिकाण ठरू लागला आहे. रस्त्यावर खोल खड्डे, असमतल पृष्ठभाग आणि वारंवार होणारे अपघात यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. आज घडलेल्या अपघाताने या तक्रारीला आणखी तीव्रता मिळाली. मोरगाव साधीजन येथील शेतकरी कापसाने भरलेली ट्रॉली ट्रॅक्टरने घेऊन जात होता. निमकरदा येथे पोहोचताच खराब रस्त्यामुळे ट्रॉलीचा ताबा सुटला आणि पलटी झाली. ट्रॅक्टर चालक जखमी झाला तर ट्रॉलीचे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच जवळच्या नागरिकांनी धाव घेत मदत केली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या ठिकाणी गेल्या काही महिन्यात अशाच स्वरूपाचे अनेक अपघात घडले आहेत. पावसाळ्यानंतर रस्त्याची अवस्था आणखी खराब झाली असून शेतकरी, वाहन चालक आणि स्थानिक प्रवाशांना या मार्गावरून जाणे धोकादायक झाले आहे. नागरिकांनी प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन दुरुस्तीची मागणी केली आहे, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही.
मागणी काहीच नाही, आम्हाला हा रस्ता क्लिअर पाहिजे. हा रस्ता एवढे खड्डे व्हायला की आम्हाला या टॅ ट्रॉली ट्रॅक्टर चालवावं कसा हे बी समजत नाही की बा कुठून टाकायचा, काय टाकायचा. तिकडून गाडी आली, आल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे बिलकुल बी काही समजत नाही की काय कुठं उभं करायचं, काय करायचं. आज आम्ही मोरगासाठी जर उठून निघलो होतो, बार्शी टाकळी चाललो होतो कापूस घेऊन, तर त्याच्यामुळे इथं येऊन हा रस्ता खराब असल्यामुळे आमची टाली पलटी झाली बा. टाली पलटी होऊन आमचं खूप नुकसान झालं.
हे इथं ट्रक या रस्त्यामुळे टाली पलटी झाली.
काय झालं?
मोरगावहून आणली ते बार्शी टाकळीला चालला होता कापूस. हा म्हणजे मोरगावपासून तर गायगावपर्यंत एकदम खराब रोड व्हायला. हे टाली पूर्ण पलटी झाली ना, टाली दिसतेच तुम्हाला इकडे.
जी.
हा रस्ता चांगला व्हायला पाहिजे ना. हे कसं काय जीवन जगायचं? टू व्हीलरवाले पडतात, हे टोंगाय टोंगाय खड्डे आहेत या रस्त्याने मोरगावपर्यंत.